श्री समर्थ रावसाहेब बाबा पाटील विकास महामंडळाच्या वतीने श्री समर्थ रावसाहेब बाबा पाटील एकंबीकर महाराज मंदिर मेडसिंगा येथून मेडसिंगा ते श्री क्षेत्र पंढरपूर कार्तिक वारी पालखी सोहळा दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीसला प्रस्थान ठेवणार आहे. दिनांक सव्वीस ते तीन अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत हा सोहळा चालणार असून या वारी पालखीमध्ये वारकरी शिक्षण संस्था तसंच परिसरातील आणि पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात. तरी भाविकांनी रविवार दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मेडसिंगा येथील श्री क्षेत्र रावसाहेब बाबा पाटील मंदिर येथे उपस्थित राहावं आणि कार्तिक वारी पालखी सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रमुख विश्वस्त हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली महाराज यांनी केलं आहे.
श्री समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील एकंबीकर यांनी चालू केलेला कार्तिक वारी दिंडी सोहळा यावर्षी पासष्टाव्या वर्षामध्ये पदार्पण करत असून तो सोहळा श्री क्षेत्र मेडसिंगा येथील गुरुवारी बाबांच्या मंदिरावरून दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ नऊ वाजता पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. या सोहळ्यामध्ये सालाबादाप्रमाणे सर्व बाबांचे शिष्यगण, तमाम वारकरी, टाळकरी, गायक, वादक, कीर्तनकार, भजनी मंडळींनी सहभागी व्हावं असं सर्वांना विनंती करतो. हा सोहळा दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस वार शनिवारी श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी पोहोचत असून दरवर्षीप्रमाणे तो सोहळा याही वर्षी श्री गणेशनाथ महाराज मठ उजनी श्री क्षेत्र पंढरपूर पासष्ट एकराच्या समोर याच ठिकाणी थांबायचं थांबणार आहे. तरी सर्वांना मी विनंती करतो, बहुसंख्येनं या दिंडीचा लाभ घ्यावा आणि नामसंकीर्तन करत जावं एवढी विनंती करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.